श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्यामध्ये ज्या घरात या दोन वस्तू खाल्ल्या जातात त्या घरात या दोन गोष्टी नेहमी असतात. अन्न हे धनाचे भांडार आहे आणि संपत्ती वाढते. आता तुम्हाला सर्वांना माहीत असेलच की सनातन धर्मात श्रावण महिन्याचे खूप महत्त्व आहे. अशा परिस्थितीत मित्रांनो, माता आणि भगिनींनो, आषाढ महिन्याची अमावस्येची तारीख संपताच श्रावण महिन्याची सुरुवात होते. मी तुम्हाला सर्वांना सांगते की श्रावण महिना भगवान शिवाचा सर्वात आवडता महिना मानला जातो. संपूर्ण श्रावण महिन्यात लोक विधिवत भगवान शिवाची पूजा करतात आणि जल अभिषेक, दूध अभिषेक यासह इतर धार्मिक उपक्रम केले जातात. सनातन धर्मात श्रावणा श्रावणाचा हा पवित्र महिना भक्त, माता आणि भगिनी एक उत्सव म्हणून साजरा करतात आणि भक्त, माता आणि बहिणी भगवान शिव यांची भक्तिभावाने पूजा करतात. असं म्हटलं जातं की श्रावण महिन्यात जी भक्त आई, बहीण पूर्ण भक्तीने भगवान शिवाची पूजा करते तिच्या जीवनात सुख आणि समृद्धी प्राप्त होते. भक्तांच्या जीवनातून सर्व प्रकारचे पापे, दुःखे आणि कष्टे दूर होतात आणि भगवान शिवाची असीम कृपा प्राप्त होते. अशा परिस्थितीत माता आणि भगिनींनो, तुम्हा सर्वांना माहीत पाहि असायला पाहिजे की श्रावण महिना सुरू झालेला आहे. जर तुम्हाला माहीत नसेल तर मी तुम्हाला सर्वांना सांगते की दोन हजार पंचवीसमध्ये श्रावण महिना हा उद्यापासून म्हणजेच पंचवीस जुलैपासून सुरू झालेला आहे आणि तो तेवीस ऑगस्टपर्यंत संपेल. अशा परिस्थितीत यावेळी संपूर्ण श्रावण महिन्यात एकूण चार श्रावण सोमवार असणार आहेत. प्रत्येक श्रावण महिन्यातील सोमवारचे विशेष महत्त्व आहे, कारण श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार खूप फलदायी असतो. जर तुम्ही श्रावण महिन्यातील सोमवारी उपवास केला आणि भक्ती आणि विधीने भगवान शिवाची पूजा केली तर तुम्हाला पूजा आणि उपवासाचे पूर्ण लाभ मिळते. तसेच वडीलधारी लोक सांगत आहेत की श्रावण महिन्यात उपवास केल्याने तुमच्या संपत्तीत, समृद्धीत वाढ होत होते. जीवनात घडणाऱ्या घटना देखील टळतात आणि जीवनात सुख आणि समृद्धी राहते. अशा परिस्थितीत जर तुम्ही श्रावण महिन्यात उपवास केला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये Om namah shivay लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून भगवान महादेवांची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. घरातील जर कोणी श्रावण महिन्याचा उपवास करत नसेल तर तो नक्की ठेवावा. यामुळे तुम्हाला दीर्घायुष्य मिळेल आणि तुमच्या वैवाहिक जीवनात आनंद येईल. याशिवाय आम्हाला विचारता येते की यावेळी श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी कोणते योग तयार होतील, तर अशा परिस्थितीत मी तुम्हाला सर्वांना सांगते की यावेळी श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी अनेक शुभयोग तयार होत आहेत, जसे की धननिष्ठा नक्षत्रासह आयुष्यमान योग, सौभाग्य योग तसेच गजानन संकष्टी चतुर्थी व्रत देखील ठेवले जाईल. यासोबतच ग्रहांची वेगवेगळी स्थितीसुद्धा असणार आहे. अशा परिस्थितीत ही बंधू आणि भगिनींनो, तुम्ही सर्वजण लक्षपूर्वक ऐका. ग्रहांच्या स्थितीनुसार या श्रावण सोमवारी गुरु आदित्य योग, विपरीत मालव्य इत्यादी योग तयार होत आहेत, ज्यामुळे श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी उपवास केल्याने तुम्हाला अनेक पटीने फळ मिळेल आणि तुमच्या रखडलेल्या कामांना गती मिळेल, तुम्हाला जीवनात यश मिळेल. याशिवाय आमच्याकडून अनेकांना आणखी एक प्रश्न येतो की श्रावण महिन्यात किती सोमवार असतील आणि सोमवार कोणत्या दिवशी असेल? तर अशा परिस्थितीत चला या प्रश्नाचं उत्तर घेऊया, तुमच्या सर्वांचा हा गोंधळ दूर करूया. तर स लक्षपूर्वक ऐका. श्रावण महिन्यात चार सोमवार असतील. चार सोमवार आणि चार मंगळवार गौ मंगळागौरीचे व्रत ठेवले जाईल. अशा परिस्थितीत श्रावण महिन्याचा पहिला सोमवार हा अठ्ठावीस जुलै रोजी असेल. त्यानंतर दुसरा श्रावण सोमवार हा चार ऑगस्ट रोजी असेल. त्यानंतर श्रावण महिन्याचा तिसरा सोमवार हा अकरा ऑगस्ट रोजी असेल. तसेच श्रावण महिन्याचा चौथा सोम सोमवार म्हणजे शेवटचा सोमवार हा अठरा ऑगस्ट रोजी असेल. अशा परिस्थितीत अनेक भक्त भगवान शिवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि घरात शांती आणि आनंद टिकून ठेवण्यासाठी श्रावण महिन्यातील सोमवार आणि मंगळागौरीचा उपवास करत असतात. ते पूजा करतात आणि जलाभिषेक करतात. याशिवाय अनेक भक्त माता आणि बहिणी आम्हाला या श्रावण महिन्यात भगवान शिवाला कोणत्या वस्तू अर्पण कराव्यात आणि कोणत्या वस्तू आपण सेवन कराव्यात आणि कोणत्या गोष्टी आपण सेवन करू नयेत याबद्दल विचारतात, जेणेकरून आपल्याला भगवान शिवाचा आशीर्वाद मिळेल आणि भगवान शिव रागवू नयेत आणि आपल्याला जीवनात शुभ परिणाम दिसतात, आपल्या संपत्तीत वाढ हो, वैवाहिक जीवनात फक्त आनंदच आनंद असो. तर चला तुमच्या या प्रश्नांची उत्तरसुद्धा आपण घेऊया. तुम्हाला हे जाणून घ्यायला आनंद होईल की श्रावण महिन्यात आणि श्रावण सोमवारी तुम्ही भक्तीने भगवान भोलेनाथांना काही खास गोष्टी अर्पण करू शकतात. यासोबतच श्रावण महिन्यात काही चमत्कारिक गोष्टींचे सेवन करू शकतात, ज्याच्या मदतीने तुम्हाला पूजेचा पूर्ण लाभ मिळेल. तुम्हाला कोणत्या प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागणार नाही. परंतु अशा काही गोष्टी आहेत ज्याचे सेवन तुम्ही या श्रावण महिन्यात चुकूनही करू नये. जर कोणी तुम्हाला हे पदार्थ खाण्यास सांगितले तर श्रावण महिन्यात ते खाऊ नये. तर तुम्ही ती वस्तू चुकूनही अजिबात खाऊ नये, अन्यथा श्रावण महिन्यात तुम्ही केलेला उपाय, पूजा, उपवास व्यर्थ ठरू शकतात. त्यामुळे तुम्हाला शुभ परिणामाऐवजी अशुभ परिणाम मिळू शकतात आणि तुमची छोटीशी चूक मोठी बनू शकते. अशा परिस्थितीत बघा, या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला त्या सर्व चमत्कारिक गोष्टींबद्दल सांगणार आहे. जर तुम्ही तुमच्या भक्ती आणि श्रद्धेने भगवान शिवाला या गोष्टी अर्पण केल्या तर भगवान शिव तुमच्यावर खूप प्रसन्न होतील आणि तुम्हाला भगवान शिवाचे अत्यंत आशीर्वाद मिळेल. पूर्ण अपूर्ण इच्छा तुमच्या पूर्ण होतील. जर तुम्ही या गोष्टींचे सेवन केले तर तुमची तुम्ही तुमचे नशीब उजळू शकता आणि तुमचे भाग्य बळकट करू शकता. कारण वडीलधारी लोक देखील सांगत आहेत की या गोष्टी खूप प्रभावी आणि चमत्कारिक आहेत. परंतु श्रावण महिन्यात काही गोष्टी चुकूनही सेवन करू नयेत. या गोष्टींचे सेवन केल्याने तुम्ही रातोरात गरिबी होऊ शकतात, तुमचे सौभाग्य दुर्भाग्यात बदलू शकते आणि घरामध्ये दारिद्र्य देखील येऊ शकते.
तर पहिली जी वस्तू आहे किंवा पहिला जो पदार्थ तुम्हाला या श्रावण महिन्यामध्ये खायचा आहे ते म्हणजे पहिला कच्च्या केळीची भाजी. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, श्रावण महिन्यात भगवान शिवाला कच्च्या केळीची भाजी अर्पण करणे खूप पवित्र आहे, कारण कच्चे केळे हे सात्विक स्वभावाचे आणि संयमाचे प्रतीक आहे, जे भगवान शिवांना विशेषतः आवडते. अशा परिस्थितीत तुम्ही श्रावण महिन्यात विशेषतः श्रावण सोमवारी कच्च्या केळीची भाजी बनवावी. अशा परिस्थितीत माता आणि बहिणींनो हे लक्षात ठेवावे की कच्च्या केळीची भाजी लसूण आणि कांदा न घालता बनवावी, जास्त मसाले घालू नयेत, फक्त शुद्ध सात्विक अन्न बनवावे. याशिवाय भगवान शिवासोबतच ब भरपूर वातावरणामध्ये जी नैसर्गिक गोष्टी त्यांना अतिशय प्रिय असतात ते म्हणजे घरामध्ये असणारी सकारात्मकता. कोणत्याही दोषाशिवाय भक्ती आणि खऱ्या मनाने भगवान भोलेनाथांना कच्च्या केळीची भाजी अर्पण करा. तसेच मित्रांनो, आता माता आणि भगिनींनो तुम्ही ही भाजी प्रसाद म्हणून अर्पण केल्यानंतर ती तुम्ही स्वतःसुद्धा खायची आहे. हे केल्याने तुमच्यासाठी शुभ राहील. माता आणि भगिनींनो हे सर्व कामे तुम्ही करू शकता आणि तुमची अडलेली कामे देखील पूर्ण होईल. क्रमांक दोन म्हणजे रताळे. तुम्हाला रताळ्याची भाजी माहीत असेलच, कारण रताळ्याची भाजी बहुतेकदा हिवाळ्यात दिसते आणि हिवाळ्यात खाल्ली जाते. अशा परिस्थितीत जर तुम्हाला रताळ्यांबद्दल माहीत नसेल तर मी तुम्हाला सांगते, रताळे ही बटाट्यासारखेच असतात पण ते चवीला गोड असतात. तुम्हाला ते रताळ्याच्या नावाने देखील माहीत आहे. विशेषतः रताळ्याची भाजी म्हणजे रताळे भगवान शिवाला खास नैवेद्य म्हणून अर्पण केल्या जातात, जेव्हा ते सात्विकतेने बनलेले जाते. याशिवाय ही एक मूळ भाजी जी आतून गोडपणा आणि ऊर्जेने भरलेली असते. जर तुम्हाला ही भाजी श्रावण महिन्यात मिळाली तर ती अजिबात सोडू नका. जर तुम्हाला ही भाजी मिळाली तर तुम्ही ती तयार करून भगवान शिवाला अर्पण करावी आणि प्रसाद म्हणून स्वतः सेवन करावी, कारण हे सेवन केल्याने भगवान शिवाला अर्पण केल्याने नाती गोड होतात, तुमच्या कुटुंबासोबतच प्रेम टिकून राहते, वैवाहिक जीवनामध्ये आनंद येतो. आणि त्याचबरोबर रताळ्याची भाजी जर तुम्ही खाल्ली तर घरामध्ये सुख शांती समृद्धी टिकून राहते. त्यानंतर तिसऱ्यामध्ये कच्च्या दुधाचा अभिषेक. प्रत्येक व्यक्ती दूध पितो, मग ते मूल असो किंवा वृद्ध असो, महिला असो, पुरुष असो, दूध हे आपल्या शरीराला शक्ती देते. पण श्रावण महिन्यात भगवान शिवाला कच्च्या गाईचे दूध अर्पण करणे खूप पवित्र मानले जाते. श्रावण महिन्यात तुम्ही शिवलिंगावर दूध अर्पण करू शकता आणि अभिषेक करू शकता. शिवलिंगावर दूध अर्पण करताना Om namah shivay या मंत्राचा जप करावा आणि त्याबरोबर दूध हे पूर्णपणे शुद्ध असले पाहिजे. चुकूनही शिवलिंगावरती अशुद्ध दूध अर्पण करू नका. मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही प्रकारचे फळ मिळणार नाही जर तुम्ही अशुद्ध दूध अर्पण केले तर. अशा पद्धतीने आपल्याला ही श्रावण महिन्यामध्ये या ज्या दोन भाज्या आहेत तर त्या तुम्हाला खायच्या आहेत. आता त्यानंतर श्रावण महिन्यामध्ये कोणकोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत, त्यामध्ये या श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवारचं ज्यावेळेस व्रत असतं किंवा इतर जे काही पवित्र सण असतात त्यावेळेमध्ये घरामध्ये ब्रह्मचार्याचं पालन हे आवर्जून झालं पाहिजे. त्याचबरोबर वादविवाद, भांडण, कटकट घरामध्ये होणार नाही किंवा बाहेरही आपल्याकडनं होणार नाही याची काळजी घ्या. मांसाहार, कांदा, लसूण या सर्व गोष्टींपासून लांब राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यावेळेसच संपूर्ण श्रावण महिन्याचं जे फळ आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळेल. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.